आज आपल्या तिरोडा येथे येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेच्या मतदान होणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपले उमेदवार विजय भाऊ रहांगडाले यांना आपण विजयी करा ही विनंती करण्यासाठी गडकरी साहेब आणि आम्ही आलेलो आहोत. मित्रांनो, हा तिरोडा विधानसभा क्षेत्र जे आहे, इथे गडकरीजी आमची आणि भारतीय जनता पार्टीची परंपरागत आमने सामने असायची आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सतत नव्याण्णव पासून ह्या विधानसभेला आम्ही लढत आलेलो आहोत. कभी हम कभी आप, मगर काम वैसा आपस में मिला बटा चलता था. आणि यावेळीच आपण महाराष्ट्र आणि देशाच्या हितासाठी, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विकासासाठी, भलेसाठी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील झाला आणि केंद्रामध्ये मोदीजीच्या नेतृत्व, महाराष्ट्रामध्ये एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजित पवारच्या नेतृत्वामध्ये आपण विकासाची वाटचालची एक नवीन वेग देण्याचं काम केलं आहे. मित्रांनो, आपला हा भाग म्हणजे शेतकऱ्यांचा भाग. धापेवाडा बनला. धापेवाडामुळे आपल्याला खूप मोठा दिलासा मिळाला. पहिल्या टप्पामध्ये सात आठ हजार एकर हेक्टर जमीन आपली सिंचित झाली. त्याच्यानंतर टप्पा दोन, ज्याचा उल्लेख Vijay Rahangdaleजींनी केला, त्यामुळे आपला खळबंदा, बोदलकसा, चोर खमारा या सगळ्या तलावामध्ये पाणी टाकून तिरोडा तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याचा एक मोठा काम झालेला आहे हे म्हणायला हरकत नाही. आणि आपल्या या भागामध्ये अनेक विकासाचे काम, अदानीच्या पॉवर प्रोजेक्ट ज्या या तिरोडामध्ये एकदम ज्यांना म्हणतात की एकदम शांत एरिया होता, काय इथे दिसत नव्हता, विकास दिसत नव्हता. एम I D सीनी जागा खरीद करून किती वर्ष ठेवली होती. अदानीच्या पॉवर प्रोजेक्ट आल्यानंतर या तिरोडाचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये खूप मोठा त्याचा आधार मिळाला आहे. पण एवढाच आपल्याला थांबायचा नाही आहे. आपल्याला त्या तिरोडा क्षेत्रामध्ये विकासाचे खूप सारे काम करायचे आहे, नवीन उद्योग आणायचे आहे, सिंचनाची क्षमता वाढवायची आहे, रोड रस्त्याचा जाळ अजून याचा अजून विस्तारित करायचा आहे. हे सगळं करायला आज जनप्रतिनिधी आपला विचाराचे पाहिजे, सरकार आपल्या विचाराची पाहिजे. आणि हे आता विजय भाऊनी जे सांगितलं, एवढे पैसे मिळाले, हे निधी जे मिळाले, उद्या चला हा धापेवाडाच्या पाणी कटंगीमध्ये, कलपाथरीमध्ये, तिथे चुलबंदमध्ये, उमरझरीमध्ये, नवेगाव बांधमध्ये, विमलकसामध्ये, सानगडीच्या शिवनी तलावामध्ये, या सगळं जे पाण्याचा जाळ आपल्याला या जिल्ह्यामध्ये पसरवायचे आहे. तिथे भंडारा जिल्ह्यामध्ये गोसी आपला गोसीखुर्द मोठा एवढा मोठा धरण बनला, बावनथडी बनली, सोंड्या टोला बनला, जे आपला पलीकडचाच भाग आहे. आज एकंदर परिस्थिती गोंदिया जिल्ह्याची आणि भंडारा जिल्ह्याची सिंचनाच्या बाबतीत अतिशय समाधानकारक होऊ लागलेली आहे. वेळ लागला, वेळ कोणत्याही कामामध्ये लागते, प्रकल्प फार मोठे आहे, आपल्याकडे वनाचे प्रश्न आहे, अनेक बाकीच्या अडचणी येतात, पण शेवटी एवढा वर्षामध्ये हे समाधानाची गोष्ट आहे. एक्क्याण्णव पासून मी पाहतो, पहिल्यांदा लोकसभेवर गेला तेव्हापासून तेव्हाच्या चित्र आणि आजच्या चित्र जर आपल्या दोन्ही जिल्ह्याच्या सिंचनाच्या बाबतीत बघितलं तर निश्चित आपल्याला आज समाधान होण्यासारखं आहे. मित्रांनो, आपला शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आपली सरकार तत्पर आहे. केंद्रातून सहा हजार रुपये जनसन्मान निधीचे मिळतात शेतकऱ्यांना. या मुंबईच्या सरकारने सहा हजार अधिक वाढवून दिले आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या संकल्पपत्रामध्ये आहे की ही बारा हजारची निधी पंधरा हजार रुपये होणार आहे. आज आमच्या धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना आपण आता बोनस देत आहोत. दोन हजार नऊ मध्ये अशोक चव्हाण असताना पहिल्यांदा आपण अडीचशे रुपये क्विंटल प्रमाणे बोनसची सुरुवात केली होती आणि हळूहळू ते मात्रा वाढत गेली. मागच्या वर्षी पंधरा हजार होता. आम्ही दिल्लीवरनं आलो, आमचे Vijay Rahangdale बाकीचे सर्व आपले आमदार सहकारी सोबत होते. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादांना आम्ही भेटलो आणि पंधरा हजारच्या वीस हजार रुपया बोनस आपण मागच्या वर्षी आमच्या शेतकऱ्यांना मिळवून दिलं. अरे वीस हजार मिळाले आणि टाळ्या किती? टाळ्या वाजवा, हात वर करा.
भेटले नाही का? आता वीस हजारवर थांबायचं आहे ना, ठीक आहे ना. असंच वाटते तुम्हा तुम्हाला असंच वाटते की वीस हजार बहु झाला. आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत, तुम्ही त्याची तयारी ठेवा. आज बोनस मिळाला. आज आपल्या शेतकऱ्यांना वीज बिल महाराष्ट्र सरकारने निर्णय केला, मागच्या बिल भरायचा नाही, नवीन बिल येणार नाही, झिरो बिल तुम्हाला झाले. पीक विमा एक रुपयामध्ये याच तिरोडा तालुक्यामध्ये जिथे जिथे शेतीचं नुकसान झाला सगळ्यांना शेतीची नुकसानीची भरपाई मिळाली. आणि सोबत आज आपला तीन लाख रुपयापर्यंत बँकेचा व्याज झिरो टक्के आहे. मित्रांनो, सरकार आपल्याला मदत करायला हात समोर करत आहे. आज नॅनो युरिया, ज्याच्याबद्दल गडकरीजी आणखीन काय बोलतीलच, पण नॅनो युरिया ज्या ड्रोनच्या आपण फोटोग्राफी करतो त्या ड्रोनच्या माध्यमातून तुमच्या शेतामध्ये कमी खर्चमध्ये नॅनो युरियाचा स्प्रेइंग करा, खर्च कमी, मात्रा कमी आणि उत्पन्न खूप जास्त. हे अशा एक बदलता चेहरा या भारताच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अजून बघायला मिळणार आहे. आमच्या लोकांना घर मिळाले, कोट्यावधी घर भारत सरकारने बनवून दिले. आज त्याच्या त्याची पण स्कीम काय बंद झाली नाही, ज्यांना मिळालं नसेल येणाऱ्या काळामध्ये त्यांनी लाभ घ्यावा. सोबत आज गाय कोठेसाठी पण पैसे देतात, शौचालय बांधले. आज प्रत्येक घराला नलची तुम्हाला जल मिळून राहिलं, याची सुरुवात झाली. प्रत्येक क्षेत्रामध्ये सरकार आपल्यासाठी मदत करायच्या समोर आलेली आहे. आणि त्यामुळे आज आपला महिला भगिनीला, आमच्या लाडकी बहिणीला आमच्या महाराष्ट्राच्या सरकारने निर्णय केला की पन्नास टक्के लोकसंख्या ज्याचा हिस्सा आहे त्यांना आपण मदतीचा हात समोर केला पाहिजे, आमच्या बहिणीला मदत केली पाहिजे. आज तुम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याचे मिळायला लागले, साडेसात हजार रुपये आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये थेट जमा झाले. जेव्हा याची सुरुवात झाली तो आमचे विरोधक काँग्रेसवाले, तुतारीवाले हे काय म्हणत होते की पैसे लवकर काढून घ्या, नंतर काय हे पैसे वापस चालले जातील, पैसेच नाहीये, सरकार दिवाळखोर आहे, कुठून पैसे देणार. मी तुम्हाला सांगतो, हे तर मिळालेच, इलेक्शन नंतर तुम्हाला एकवीसशे रुपये दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि एकवीसशेच्या उद्या पंचवीसशे पण होऊ शकते, तीन हजार होईल. जसा काळ जाईल तसा तुमच्या या पैशाची मात्रा वाढेल. हे काही भेट नाहीये तुम्हाला, हे एक प्रकारे तुमचा हिस्सा या समाजामध्ये, या देशाच्या राज्याच्या विकासामध्ये आहे. ही मान्य करण्यासाठी हे पैसे तुम्हाला दिले. तुमचा आत्मविश्वास, आत्मसन्मान हे वाढलं पाहिजे आणि म्हणून हे पैसे हे तुमचे आहे, तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. संध्याकाळी कोणी मागितला ना नवऱ्याने तर देऊ नका, पैसे कुठे जातील तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून आज आपल्या मुलींना फ्री शिक्षण, किती पण शिका तुम्ही, डॉक्टर, इंजिनियर, पायलट, तुम्हाला आज शिक्षण झिरो फ्री. आज आमच्या बहिणीला तीन गॅसचे सिलेंडर मिळून राहिले, बसचे भाडे अर्धे झाले. हे सगळ्या पैसा आज सरकार तुमच्या जनकल्याणासाठी खर्च करत आहे. पाच वर्षासाठी राशन फ्री, मागचे तीन वर्ष अनाज फ्री. मला सांगा, आज अनाज एवढा आपल्याला मिळतो की राशन दुकानदाराला आपणच जाऊन सांगतो, राशन तुम्ही ठेवा, अनाज ठेवा, मला काही पैसे द्या. हसतात म्हणून खरा. आणि त्यामुळे आज आपल्याला या आमच्या तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये आता या प्रवाहाबरोबर चालायचं आहे. राष्ट्रवादीच्याही माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगतो की आपण ही जागा जर आपण जरी आपण लढवत नसेल, काही ठिकाणी आपण लढतोय, भारतीय जनता पार्टी आपल्याला मदत करतायत. कुठे ते लढून राहिले, आपण मदत करून राहिलेलो आहोत. कुठे शिवसेना लढून राहिली, तिथे आम्ही दोन्ही पक्ष त्यांना मदत करून राहिले. त्यामुळे थोडाफार एकमेकांचा घेण्या देण्याचा संबंध ठेवायला पाहिजे दोन्ही पक्षामध्ये. माझी Vijay Rahangdaleला स्पष्ट सूचना आहे की तुम्ही बघा, तुम्ही जरी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहात, पण तुम्ही महायुतीचे आहात. तुमच्यासाठी सगळे काम करून राहिले, मनापासून काम करून राहिले. राष्ट्रवादीचे, शिवसेनाचे, रिपा पिरिपाचे सगळे आमचे सहकारी आमच्या एक शब्दावर कोणी इधर उधर की बात न करते हुए, किंतु परंतु न करता सगळ्यांनी मनापासून तुमच्या कामाची सुरुवात केली. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन चाला, सगळेच आपले आहे हीच भावना जर ठेवली तर कोण कुठेही अडचण कोणाला पुढे येणार नाही.
कोणाची शिकायत करण्याची वेळ येणार नाही. म्हणून मित्रांनो, अधिक मी बोलणार नाही. सगळ्यांना बाकीच्या गोष्टी कळलेल्या आहे. आपल्या कुठे ना कुठे सभा होत गेलेली आहे. लोकांना माझ्या जे काही भावना आहे ते मी सांगून झालेली आहे. पण आज आपल्याकडे आमचे पाहुणे आपल्या भारतीय जनता पार्टीचे नेते आहे आणि देशाचे एक यशस्वी आपले धडाडीच्या काम करणारे मंत्री नितीनजीच्या माध्यमातून बऱ्याच दिवसाच्या नंतर आपला तिरोडाला आलेले आहे. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. खूप सभा पण आहे, त्यांनाही पुढे जायचं आहे, मला मलाही पुढे जायचं आहे, मला आता परत मुंबईसाठी निघायचं आहे, म्हणून जास्त मी बोलणार नाही. पण शेवटी शेवटी एक बोलेन की लोकसभेच्या वेळीस एक वेगळा जग चित्र तयार करण्यात आलं. संविधान बदल जाएगा, आरक्षण एस सी एस टी का खत्म हो जाएगा. मित्रांनो, असं काहीच होणार नाही आहे. दहा वर्ष मोदी साहेबांची फुल मेजॉरिटी सरकार होती. तीनशे सत्तरची धारा काढली आहे, बरोबर केला की नाही? तीनशे सत्तरची धारा काढू शकले, मग संविधान तेव्हाही बदलू शकले असते. पण नाही, असा कोणाच्या मनामध्ये कधी आला नाही. संविधानला कोणी हात लावू शकत नाही. संविधान आपला जो आहे भारताच्या या देशाच्या श्रेष्ठ संविधान आहे, पण जगामध्ये पण सर्वश्रेष्ठ संविधान आपला भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि म्हणून एस सी एस टी गोवारी कोणी पण आपल्या जे समाज असो त्यांनी काही चिंता करायची गरज नाही आहे. आमच्या ओबीसी बांधव आपला या भागामध्ये बाकीच्या उरलेला समाज जवळपास ओबीसी आहे, दोन पाच टक्के जनरल समाज आहे आणि ओबीसी समाज असो की बाकीचे सगळे आमचे समाज आहे, त्यांना संविधानमध्ये खूप सारा ताकद तुम्हाला देण्याच्या, बळ देण्याचं काम झालेलं आहे. कोणी तुम्हाला हात लावणार नाही हे मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो. लोकसभा सारखा कुठलाही चुकीच्या प्रवाहामध्ये वाहून जाऊ नका. आज आपल्याला विकास आमचा पाहिजे आणि विकास कोण करू शकेल? दिल्लीमध्ये एनडीएची मोदीजीची सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीची सरकार हेच तुम्हाला विकास देऊ शकते. म्हणून मला अधिक न बोलता आपल्या सगळ्यांना जाता जाता विनंती हेच करायची आहे की आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे उमेदवार Vijay Rahangdale यांच्या कमळच्या चिन्हावर बटन दाबून यशस्वी रीतीनं विक्रमी एक विजयी त्यांना इथून मिळवून द्यायची आहे. एवढाच बोलतो, थांबतो. जय हिंद.